माझ्या सगळ्या गोडताईंना आजचा दिवस शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज काही तुम्हाला शेतीचे, गायांचे वगैरे कोणतेच व्हिडिओ टाकणार नाही, कारण की आज घरातल्याच कामांचं खूप आवराआवरीचे वेळ गेला आणि तेच सगळेच मी व्हिडिओ दाखवणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर सुतक होतं ना, दहा दिवस आमच्याकडे सुतक पाळतात, म्हणजे जवळजवळ सगळ्यांकडेच पाळत असेल. त्याच्यामुळे आता चालू इकडे घराची साफसफाई. तर इकडे रक्षाबंधनला जे गिफ्ट आलं होतं ना, त्याच्यामध्ये या काचेच्या बरण्या, छोट्या छोट्या अशा बरण्या, त्याच्यात आता मी मसाला भरते आणि किचन वाटा वगैरे सगळं काही धुवून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मस्त असा मसाला भरला आहे, बघू शकता. तर छान सुंदर असं गिफ्ट दिलं. आणि आता किचन वाटा पण इकडं माझा फक्त मी आवरून घेतला, कारण की आता पितृपक्ष आलेला आहे ना. पितृपक्ष झाल्यानंतर नवरात्रीला आपल्याला सगळं घरदार आवरावंच लागतं, त्याच्यामुळं मी काही इतकं आवरलं नाही. तर सगळं असं साफसूफ वगैरे करून घेतलं, कारण की सुतकाचं पण थोडंसं आमच्याकडे काढावंच लागतं. तर ट्रॉल्या वगैरे सगळ्या अशा साफसूफ करून घेतल्या. आता दुसऱ्या दिवशी ना, तर हॉलमधलं सगळं राहाडा पसारा आवरून, तर सोफ्याचे कप कवर असे झटकून झाटकून घेतले, सगळं घरदार साफसूफ करून घेतलं, वरूनसुद्धा असं झाडझूड करून घेतली. आणि आमच्याकडे तीन दिवससुद्धा काढतात, सातव्याच दिवशी सारवण वगैरे करतात. मग नंतर थोडेसे कपडे वगैरे धुतात, पण आम्ही ते काय आता धुतले नाही आहे. तर आता मस्त असं घर साफसूफ करून घेतलं. तर इकडं फरशी ना मी हळद आणि त्याच्यात थोडं ख खडा मीठ टाकून आहे ना पुसून घेतली. आणि गाईचं गोमतर धरलेलं होतं आणि गाईचं गोमतर सगळ्या घरामध्ये आम्ही शिपडून दिलं. तर कारण की आता पितृपक्ष झाल्यानंतर तर आपल्याला सगळ्यांना घर आवरावंच लागतात नवरात नवरात्रीमध्ये देवी बसलेले असताना, त्याच्यामुळं सगळी साफसफाई घराची करावीच लागते. आणि आत्ताही करायची आणि पंधरा दिवसासाठी परत करायची, त्याच्यामुळे आम्ही गोमित्रच टाकलं. आणि आज एकादशीमुळं इकडं दरवाजातसुद्धा मी हळदीचं लेपन केलं. आणि काल जे सारवण होतं ना ते वाळलेलं होतं, ते तर मस्त अशी रांगोळी काढली. आता देवसुद्धा मस्त असे धुवून घेतले. मुली शाळेत जात होत्या ना, त्याच्यामुळं त्यांना एक दोनच दिवस देव धुवून झाले. आणि खरंच असं देवघरसुद्धा म्हणजे हे झालेलं होतं, बघूशी नव्हतं वाटत. तर चांगला पाण्याने दोन तीन पाण्याने देव सुंदर धुवून घेतलं, देवघर पण साफसूफ करून घेतलं, बघू शकता इकडं. आणि खरंच सुतक वगैरे जर असलं ना मग असं करमत पण नाही. आणि गणपती नाही म्हटल्यावर अजिबात म्हणजे आम्हाला इतकं कसं तरी झालं की बस. तर अशा प्रकारे देवघर पण असं सुंदर पुसून घेतलं. आणि रोजची आपल्याला सवय ना देवाचं दिवाबत्ती, अगरबत्तीचा वास, धूप तर नसलं ना तर असं म्हणजे असं खूप चुकल्यासारखं वाटत होतं. तर मस्त आज देवपूजा करून घेतली.
दिवाबत्ती केली, रांगोळी वगैरे सगळं काढलं. जवळजवळ मला आज आवरायला दोन तास गेले. सगळं सारव सुरव, रांगोळी वगैरे सगळं आवरायला जवळजवळ. त्याच्यानंतर इकडे कढी भात करायचं ठरलं होतं. त्यासाठी हिरवी मिरची मी मिक्सरमध्ये थोडी वाटून घेतली आणि दही आणि त्याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ ते पण मिक्सरला एक गरका देऊन घेतला. तर अशाच प्रकारचं आम्ही कढी करत असतो आणि खूप छान होते. आणि जिरे मोहरीची फोडणी दिली आणि कढीपत्ता टाकला आणि जे वाटण केलं होतं मिक्सरमध्ये ते पण त्याच्यामध्ये टाकलं आणि थोडीशी हळद टाकली. हळद फार क कमी प्रमाणात टाकली आणि इतकी जास्त उकळून नाही द्यायची खीर. खूप छान अशी खीर झाली आणि त्यात थोडीशी साखर टाकली. आमच्याकडं साखरेची क कढी पण आवडते. तर बघू शकता मस्त अशी कढी पण झाली. आणि सकाळी मला स्वयंपाकाला जवळजवळ अकरा साडे अकरा वाजले. सकाळी नाश्ता केला होता थोडाफार. तर इकडं भात पण शिजला. आता सगळी भांड्याची साफसफाई करून घेते आणि काही थोडे एक्स्ट्रा कामं केले ना तर खूप असा वेळ होऊन जातो. तर भांडे झाल्यानंतर किचन वाटा परत साफसूफ करून घेतला. तर बघू शकता तुम्ही माझे व्हिडिओ नक्की पाहता, त्याच्यामुळं खरंच खूप छान वाटतं. आणि असेच रोज व्हिडिओ पाहत जा, काही कमेंटसुद्धा करत जा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आजच्या व्हिडिओची एंडिंग येथेच करू. गुड बाय सगळ्यांना.